कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची वाताहत झाली आहे. कुडाळ तालुक्यातील कुडाळ ते बाव या मार्गाची झालेल्या दुरवस्थेबाबत प्रशासनाला जाग येत नसल्याने आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आणि बाव बांबुळी कविलकट्टा येथील नागरिकांनी बांधकाम विभागावरती धडक देत आंदोलन छेडले आहे. कुडाळ ते बाव या ग्रामीण रस्त्याची दुरावस्था झाली असून मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पडलेले आहे. यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गाच्या दुरावस्थेमुळे दोन नागरिकांना आपले प्राणही गमवावे लागले होते. या मार्गाच्या दुरावस्थेबाबत अनेकदा स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे निवेदन दिले होते. मात्र या निवेदनांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केराची टोपली दाखवली जात असल्याचे बोलले जात आहे.
कुडाळ कविलकाटे बाव आणि बांबोळी ह्या ग्रामस्थांनी ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या ठिकाणी धरणे आंदोलन केलं होतं आणि त्या ठिकाणी लेखी आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी आम्हाला दिलं होतं आणि ते लेखी आश्वासन देऊन सुद्धा त्या ठेकेदाराला, संबंधित ठेकेदाराला नोटीस काढून सुद्धा अधिकाऱ्याने ठेकेदार त्यांना कानडोळा करत असून आज पुन्हा ही वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे. कविलकाट्यामध्ये दोन ग्रामस्थ त्या रस्त्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्याचं कारण असंच होतं की ठेकेदारांनी काम न केल्यामुळे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. परंतु या ठिकाणी आम्ही आज पुन्हा धरणे आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पिसाळ साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, 1 जानेवारीपासून या ठिकाणी काम पूर्ण चालू होईल. त्या ठिकाणी ठेकेदाराचे असिस्टंट सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, बागवे म्हणून, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की 1 जानेवारीपासून आम्ही ह्या ठिकाणी काम चालू करू. परंतु 1 जानेवारी नंतर काम चालू नाही झालं तर कविलकाटे, बांबोळी, बाव हे ग्रामस्थांसहित या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.